साखर कारखानदारांविरोधात शेतकऱ्यांचा संताप उसळला सरकार आणि साखर कारखानदारांविरोधात शेतकऱ्यांनी जोरदार आंदोलन केले बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील हारुगिरी क्रॉस येथे हजारो ऊस उत्पादक शेतकरी धरणे आंदोलनामध्ये बसले होते बेळगाव जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने मंत्री आणि आमदारांच्या मालकीचे असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला

ಎಷ್ಟು ಸಿಕ್ಕವರಿಗೆಲ್ಲ ಕೊಡಕ್ ತಯಾರಿಲ್ಲ ಎಲ್ಲರು ಕೇಳ್ತಾರ ಎಲ್ಲಾರು ರೈತ ಸಂಘ ಟಾವೆಲ್ ಹಾಕತ್ತಾರು ಈಗ ರೈತರ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದಾಗ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವ್ರು ಏನ್ ಆಡಳಿತ ಪಕ್ಷದಾಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಂ ಎಲ್ ಎ ಇರಬೇಕು ಸೌದಿ ಇರ್ಬೇಕು ಮಾಡಿ ಮಾಡಕ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರು ಮಾಡೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೋದಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಂದ ಯಾಕೆ ಟಾವೆಲ್ ನೆನಪಾಗ್ತದೆ ಅವ್ರಿಗೆ ಯಾಕ ಹಂಗ ನಾನು ರೈತರ ಮಗ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೋ ಹಂಗ ತಿರ್ಗಾ ಇಲ್ಲ ಇನ್ನೊಂದ್ ವಿಷಯ बेळगावचे जिल्हाधिकारी घटनास्थळी दाखल होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला रस्त्याच्या मधोमध शेतकऱ्यांनी स्वयंपाक करून तिथेच भोजन घेत आपल्या संतापाचा उद्रेक केला अजित खोत के एम एम मराठी चिक्कोडी